जिल्ह्यात गेल्या पंधरा दिवसात पाचशे हेक्टरवरील कांदा, भुईमूग, मका, केळी यांसह भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान. बा गेल्या बारा ते पंधरा दिवसांपासून बुलढाणा जिल्ह्याच्या विविध भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस तर तुरळक ठिकाणी गारपीट देखील झाली आहे. यामध्ये अंगावर वीज पडल्यानं तीन जणांचा मृत्यू झालाय तर पाच जनावरेही दगावली आहेत. त्याचबरोबर उन्हाळी पिकांचं मोठं नुकसान झालंय. कृषी विभागानं केलेल्या सर्वेक्षणानुसार जिल्ह्यातील पाचशे हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रफळावरील कांदा, भुईमूग, मका, केळी, भाजीपाला यांसह इतर उन्हाळी पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अहवाल वरिष्ठांना पाठवण्यात आला आहे. तर झालेल्या पीक नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते आहे.
माझं रात दोन तीन दिवस अवकाळी पावसामुळे तीन एकर कांदा पिकाचं नुकसान झालं आणि शासनाने अपेक्षेनुसार मला मदत द्यावी.
दिवसापासून बुलढाणा जिल्ह्याच्या विविध भागांमध्ये अवकाळी पाऊस होता, वादळी वाऱ्याचा पाऊस झाला. काय कुठल्या पिकाचं आणि किती नुकसान झालं?
अ, बुलढाणा जिल्ह्यामध्ये मागील दहा पंधरा दिवसापासून जो अवकाळी पाऊस येतोय त्याच्यामध्ये उन्हाळी पिकांमध्ये अ, साधारणतः नुकसान झालेलं आहे. नुकसानीचा आकडा आत्तापर्यंतच्या वीस दिवसातला हा जवळपास पाचशे हेक्टरपर्यंतचा प्राथमिक अंदाज आपला आहे आणि त्याचे नुकसानीचे पंचनामे ते सुरू आहेत.
प्रामुख्याने कुठल्या पिकाचं जास्त नुकसान झालं?
अ, नुकसानीमध्ये आंबा पीक आहे, कांदा, त्याच्यानंतर भुईमूग अशी जी उन्हाळी पिकं आहेत या उन्हाळी पिकांचं मेजर नुकसान आहे.